काय त्यावेळी त्यांचा निर्णय होईल, कलेक्टर साहेब ज्यावेळी आम्हाला सांगतील.
हा, चालेल चालेल. बेळगाव.
स्वातंत्र्य है हमारा, वहां पे बात रखने का मौका हर एक को मिलना चाहिए. ये भारत के लोकतंत्र पे हमला कर्नाटक सरकार कर रही है ऐसे हमारे. कर्नाटक शासन कसल्या अधिकाऱ्यामध्ये या नोटिसा काढतंय आणि या मूलभूत अधिकाराला जर ही लोक गदा घालत असतील तर जे बाबासाहेबांनी संविधान दिलंय त्या संविधानाला सुद्धा चॅलेंज करायचं काम ही लोक त्या ठिकाणी करतायत. आमच्या मराठी बांधवाच्या पाठीशी आम्ही सर्वजण एक दिलानं या ठिकाणी आहोत. आणि
कर्नाटक राज्याच्या स्थापना दिनानिमित्त सीमाभागात काळा दिवस पाळणाऱ्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्यासाठी आज सकाळी सीमा समन्वय समितीचे अध्यक्ष आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने बेळगावकडे रवाना झाले होते. मात्र कर्नाटक पोलीस प्रशासनाने त्यांना महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कोगनोळी टोल नाक्यावरच अडवले. त्यामुळे काही काळ पुणे बेंगळुरू राष्ट्रीय महामार्गावर मोठा तणाव निर्माण झाला आहे. खासदार माने यांना प्रवेश नाकारताच त्यांनी तीव्र संताप व्यक्त केला आहे.
खरं तर महाराष्ट्र आणि कर्नाटक हा वाद प्रशासनात लावण्याचा प्रयत्न करतोय. कर्नाटक शासनाची ही जबाबदारी आहे की एखादा मराठी भाषिक खासदार म्हणून नव्हे, तर एक मराठी भाषिकाला ते तिथं जाण्यापासून कसे रोखू शकतात आणि कुठला संवैधानिक अधिकार त्यांना पोचतो की अशा पद्धतीचे कारवाई करण्याचा. मी जात असताना माझ्यावर याच्यापूर्वी कर्नाटक शासनानं अशाच पद्धतीच्या नोटिसा दिल्या. माझ्यावर कोणतीही कर्नाटक राज्यामध्ये केस कसल्याही पद्धतीची नाही, प्रक्षोभक भाषण केलेल्याची नाही, न्यायव्यवस्था बिघडवलेल्याची नाही. न्यायव्यवस्थेच्या नावाखाली खऱ्या अर्थानं मुस्कटदाबी करण्याचं काम खऱ्या अर्थानं कर्नाटक शासन करतंय आणि त्याचा प्रतिकार महाराष्ट्रातही होईल आणि कर्नाटकातले मराठी बांधवही करतील. मराठी बांधवांनी तिथं घाबरून जायचं कारण नाही. संपूर्ण राज्य तुमच्या पाठीशी त्या ठिकाणी उभं आहे आणि आम्ही सर्व लोकप्रतिनिधी मराठी माणसाच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत.
या आता तुम्हाला अटक करण्यात येते, याबद्दल काय सांगाल दादा?
बघा, ही अटक करताना कलेक्टरनी तिथं जी ऑर्डर काढली ही मुळातच संविधानाला धरून नाही आणि आज सुद्धा मी लोकसभेमध्ये याच्यावर हक्कभंग या ठिकाणी दाखल करणार आहे की कलेक्टरांनी गैरवापर या ठिकाणी त्यांच्या अधिकारांचा केला आणि एका लोकप्रतिनिधीला जो भारतीय लोकशाहीचा घटक आहे, 545 खासदारांच्या मधला मी एक खासदार आहे आणि एका खासदारानं दुसऱ्या राज्यात न जाणं हे भारताच्या लोकशाहीला एक वेगळा दिवस या ठिकाणी जो काळा दिवस ते साजरा करतायत त्याचं कारण काय असेल तर अशा पद्धतीची दडपशाही आहे, हे एकदा परत कर्नाटक शासनानं या ठिकाणी सिद्ध केलं.
Thank you.